नमस्कार. दीपकने वसुआत्याचं सर्व सत्य सांगितल्यामुळे देशमुख कुटुंब पूर्णपणे हादरलेलं असतं. त्यावेळेला मानिनी वसुआत्याच्या अंगावर धावत जात म्हणते, लाज नाही का हो वाटली तुम्हाला माझ्या मुलांच्या आयुष्याची वाट लावताना? कुणी अधिकार दिला तुम्हाला? तुमच्या मुलीच्या सुखासाठी तुम्ही माझ्या मुलांची आयुष्य उद्ध्वस्त केलीत. बघितलं का त्यांची संसार कशी चालू आहेत ती? अहो घटस्फोटापर्यंत हे प्रकरण येऊन थांबलंय. तुम्हाला कळतंय का वसुताई, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी तुमच्या या हट्टापायी माझ्या मुलांना अगदी वेठीस धरलात. काय गरज होती वसुताई, बोला ना, काय गरज होती? तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, मानिनी मानिनी शांत हो. त्यावेळेला मानिनी बोलते, शांत होऊ? शांत कशी होऊ? हेच जर का तुमच्या रम्याच्या बाबतीत झालं असतं तर तुम्हाला चाललं असतं का? अहो तुम्ही काय करून बसला तुम्हाला कळतंय का? जेव्हा हे पार्थला कळेल तेव्हा मात्र त्याची लाडकी वसुआत्या त्याच्या मनातून साप उतरेल. याचा विचार तरी केलायत का तुम्ही? तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, बस झालं मानिनी, मला आणखीन त्रास होईल असं बोलू नकोस. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, तुला त्रास होतो वसुताई, खरंच तुला त्रास होतोय? अगं जरा विचार कर, जरा काव्या, पार्थ, नंदिनी आणि जीवाकडे बघ, त्यांची संसार कशा प्रकारे चालू आहेत. खरोखर त्यांच्या आयुष्यात सुख आहे? अगं ती मुलं तर प्रत्येक वेळेला येतील तो दिवस आपला मानत चालली आहेत, कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच वसुआत्या म्हणते, हो केलं मी हे सर्व या दीपकच्या सहकार्याने, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. माझ्या मुलीच्या डोळ्यातलं दुःख तुम्हाला दिसलं नाही तर मी का ते दुःख बघायचं? तेव्हा लगेच मानिनी बोलते, वसुताई अहो रम्या एक वेळ बावळट आहे, तिला एकतर्फी प्रेमाचा अर्थ कळलाच नाही, पण तुम्ही तुम्ही तर तिच्या आई होतात ना. वसुताई तुमची मुलगी कोणत्या नात्यात खुश राहील हे तुम्हाला समजलं नाही. जबरदस्तीने तुम्ही समजा रम्याच्या लग्नाची गाठ पार्थशी बांधली असती, पण खरोखर पार्थने रम्याला सुख दिलं असतं का? रम्याला खरोखर बायकोचा अधिकार मिळाला असता का? याचा तरी विचार करा, कारण पार्थच्या मनात नंदिनी होती हे तर तुम्हाला माहिती होतं ना वसुताई. जे आम्हाला समजलं ते तुम्हाला का समजलं नाही? तुम्हीच रम्याच्या आई आहात ना, तरी सुद्धा असं कसं काय वागू शकता? तुमची मुलगी चुकत होती तर तिला सरळ मार्गावरती आणण्याऐवजी तुम्ही तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये साथ करत होतात. वसुताई आज तुम्ही पूर्णपणे चुकलात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ करणार नाही.
तेव्हा मात्र वसू आत्या चांगलीच गप्प बसलेली असते. त्यावेळेला रम्या बोलते, वा मामी वा, स्वतःच्या मुलाचा विचार करतेस आणि माझ्या आईला ओरडतेस. काय केलं नाही तिने चुकीचं? माझ्या आईने जे काही केलं ते स्वतःच्या लेकीसाठी केलं, माझ्यासाठी केलं. त्यामुळे माझ्या आईबद्दल कोणीही काही बोलायचं नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, रम्या रम्या एक मिनिट, तू जशी माझ्या बायकोची नंदिनीची बॅग भरून ठेवलीस ना, तशीच मी वसू आत्याची बॅग भरून ठेवली आहे. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, जीवा जीवा अरे काय बोलतोयस तू? तू तुझ्या लाडक्या वसू आत्याची बॅग भरून ठेवलीस? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो, ज्या वेळेला लाडकी वसू आत्याच आमच्या आयुष्यामध्ये लुडबुड करायला लागली तेव्हा मात्र तिची बॅग भरून तिला हकलवून देण्यातच मला खरं योग्य वाटतंय. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा विक्रमादित्य, तुम्ही मला या घरातून बाहेर नाही काढू शकत. तेव्हा लगेच मानिनी बोलते, का तुम्हाला या घरातून आम्ही का बाहेर काढू शकत नाही? तेव्हा लगेच वसू आत्या हसायला लागते. वसू आत्याला हसताना बघून विक्रमादित्य बोलतायत, जाऊ देत ना मानिनी, तिचा घोर गैरसमज आहे की ती हे घर तिच्या नावावरती आहे, म्हणून कदाचित तिला असं वाटत असेल की आपण तिला या घरातून बाहेर काढूच शकत नाही. पण वसुताई तू चुकतेस, कारण हे घर मानिनीच्या सुद्धा नावावरती आहे. तू जर का चुकीची वागत असशील तर तुला शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, विक्रम मी या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, ठीक आहे, तुला या घरातून कुठेही जायचं नसेल तरी सुद्धा तुझ्या लेकीशी आणि तुझ्याशी आमचे संबंध संपले, कायमचे तुटले, कळतंय का? तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला वसुआत्या बोलते, विक्रम अरे काय बोलतोयस तू? आपले संबंध संपले? अरे विक्रम, मी तुझी मोठी बहीण आहे, तू मोठ्या बहिणीशी संबंध तोडतोयस. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, हो, कारण मला माझ्या मुलांचं आयुष्य महत्वाचं आहे, मला माझ्या मुलांचा संसार महत्वाचा आहे. माझ्यासाठी तू एवढी महत्वाची नाहीस. होतीस, नक्कीच होतीस, मी नाही म्हणतच नाही, पण तू जर का माझ्या मुलांच्या आयुष्यात लुडबुड करत असशील आणि त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करत असशील तर मी तुला स्थान या घरात कधीच देणार नाही. तेव्हा मात्र मानिनी बोलते, बघितलं वसुताई, शेवटी तुम्ही तुमच्या भावाचा राग ओढावून घेतलात. काय मिळवलं तुम्ही हे सर्व करून? अहो, ज्या भाच्यांची तुम्ही लाडकी आत्या होतात ती भाचेच तुमच्यापासून दुरावले. अहो, जीवा तर तुमचं तोंड पाहणार नाही.
तुमच्यासाठी काहीही करणारा पार्थ मात्र आता कायमचा दुरावणार. जेव्हा त्याला हे सर्व समजेल, खरं तर त्याला खूप मोठा धक्का बसेल की माझी वसुआत्या अशी वागली. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, नंदिनी झालं का समाधान आमच्यामध्ये फूट पाडून? तेव्हा नंदिनी बोलते, फूट आणि मी? तुमच्या तोंडातून असे शब्द तरी कसे निघतात वसुआत्या? स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागलाय ते. वसुआत्या, तुमची खरंच खूप मोठी चूक झाली. या घरातल्यांनी तुम्हाला आधार दिला, बाबांनी काही विचार न करता हे घर तुमच्या नावावरती केलं, पण तुम्ही काय दिलं त्याबद्दल? विश्वासघात. तेव्हा मात्र चांगलंच वसुआत्याला वाईट वाटलेलं असतं. त्यावेळेला रम्या नंदिनीवरती धावत जाणार, तेवढ्यात जीवा मधी पडतो आणि बोलतो, रम्या स्वतःची पायरी ओळखून राहा. यापुढे नंदिनीवरला जर का मारण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुला मी या घरातून हकलून देईन रम्या. तेव्हा मात्र रम्या बोलते, जीवा अरे हीच नंदिनी तुझ्या आत्याचा अपमान करते तरी सुद्धा तुला काहीच वाटत नाही. तेव्हा जीवा बोलतो, तिची लायकीच आहे ती. मुळात नंदिनीच्या आयुष्याची वाट लावली आहे तिने. आज जी काही नंदिनी तुमच्या समोर उभी आहे ना तो नंदिनीचा स्वभावच नाही. पण आज मात्र नंदिनी ज्या पद्धतीने बोलते ना ती ती नंदिनी बघून मला खरंच नंदिनीमधला आत्मविश्वास जागा झाल्यासारखं वाटतंय. जी नंदिनी या घरात पाहिजे ती नंदिनी पुन्हा एकदा भेटल्यासारखं वाटतंय. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, जीवा पण काही झालं तरी सुद्धा मी काहीच केलं नाही एवढं लक्षात ठेवायचं. तेव्हा लगेच मानिनी बोलते, जाऊ देत ना, कशाला आपण यांच्याशी वाद घालतोय, शेवटी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, मानिनी तोंडाला आवर घाल. तेव्हा लगेच मानिनी बोलते, तुमच्या तोंडाला आवर घाला वसुताई, यापुढे माझ्याकडून तुम्हाला मान मिळेल असं वागू नका. मी काहीही सहन करू शकते, पण एक आई म्हणून माझ्या मुलांच्या आयुष्याशी खेळणाऱ्या बाईला मी कधीच माफ करू शकत नाही आणि त्या बाईची लायकी माझ्या नजरेसमोर काहीच नाही. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. विक्रमादित्य वसुआत्याला म्हणतात, वसुताई यापुढे आपले संबंध संपलेलेच आहेत, पण यापुढे मी तुला ताई म्हणून हाक सुद्धा मारणार नाही. शेवटी वसुआत्याला चांगलाच धक्का बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर विक्रमादित्यांनी वसुआत्याशी संबंध तोडून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.